मित्रांनो, नटसम्राट चित्रपटातील किंवा नटसम्राट नाटकातील एक अतिशय प्रसिद्ध असं वाक्य आहे, कुणी घर देता का घर. आणि मग तिथून सुरू होतो तो एका सर्वसामान्य माणसाचा प्रवास, तो म्हणजे घर घेण्यासाठी. आणि वेगवेगळ्या सिटीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी तो घर घेण्याचा नक्कीच प्रयत्न करत असतो. अर्थातच मुंबईसारख्या ठिकाणी जर तुम्हाला घर घ्यायचं असेल तर तुम्हाला खूप मोठा स्ट्रगल, खूप मोठा संघर्ष हा पाचवीला पुजलेला असणार, यात मात्र शंकाच नाही. मुंबईकरांच्या घरांची वाढती गरज पाहून मुंबईमध्ये परवडणाऱ्या दरात घरे देणारी एकमेव संस्था म्हणजे म्हाडा. आणि या म्हाडाच्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या लॉटरीच्या माध्यमातून घरे वितरित केली जातात. आपण मागील सातत्यानं अनेक दिवसापासून पाहतोय मित्रांनो, म्हणजे पुणे असेल, मुंबई असेल, कोकण असेल, नाशिक असेल, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नागपूर अशा वेगवेगळ्या ठिकाणी म्हाडाच्या जाहिराती उपलब्ध केल्या जातात, म्हाडाच्या जाहिराती आणल्या जातात. तर आज आपण संपूर्ण म्हाडा लॉटरीचा सविस्तर आढावा घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, म्हाडाच्या माध्यमातून ज्या ज्या ठिकाणी घरे उपलब्ध केली जातात, आपण पाहिले की पुणे असेल, नाशिक असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, आपण शक्य तेवढ्या ठिकाणी जाऊन तेथील अपडेट देण्याचा नक्कीच प्रयत्न करत असतो. पण सध्या मी ज्या ठिकाणी आहे मित्रांनो, हे आहे मरीन लाईन्स, मुंबईतील अतिशय प्रसिद्ध असं पर्यटन स्थळ. आणि या मरीन लाईन्सला येण्याचं कारण हेच आहे की मरीन लाईन्सपासून ती अगदी मुलुंड, अगदी दहिसर किंवा अगदी मानखुर्दपर्यंत ही घरे उपलब्ध करून दिलेली आहेत. मुंबईची सध्या दोन हजार तीस घरांची लॉटरी सुरू आहे मित्रांनो, आणि या लॉटरीच्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी ही घरे उपलब्ध केलेली आहेत. मी ज्या ठिकाणी बसलोय त्या ठिकाणून अगदी मला समोर दिसतंय ती जी इमारत दिसते त्या इमारतीमध्ये सुद्धा म्हाडाचं घर उपलब्ध आहे. म्हणजे अगदी मरीन लाईन्सपासून ते मानखुर्दपर्यंत, मरीन लाईन्सपासून ते मुलुंडपर्यंत किंवा मरीन लाईन्सपासून ते बोरिवली दहिसरपर्यंत या म्हाडाच्या लॉटरीच्या माध्यमातून घरे उपलब्ध केलेली आहेत. हाच प्रश्न आहे मित्रांनो सगळ्यात जास्त की घरांच्या किमती ज्या काही खूप वाढलेल्या आहेत, घरांच्या किमती खूप जास्त आहेत. मी त्याच्या संदर्भात म्हाडातून माहिती घेण्याचा प्रयत्न केला. त्याच्यात एक म्हाडाच्या कायद्यामध्ये एक नियम आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये कार्पेट एरिया वाईज त्या त्या उत्पन्न गटासाठी ती घरे उपलब्ध केली जातात. मी सांगितलं की तीस स्क्वेअर मीटरपर्यंत तुमचं घर असेल तर ती घरे ई डब्ल्यू एस उत्पन्न गटासाठी असतात. तीस ते साठ स्क्वेअर मीटर तुमचा एरिया असेल तर ती घरे एल आय जीसाठीच द्यावी लागतात. साठ ते नव्वदच्या मध्ये असेल तर ती घरे एम आय जीलाच द्यावी लागतात आणि नव्वद स्क्वेअर मीटर किंवा शंभर स्क्वेअर मीटरच्या वरी घरे असतील तर ती एच आय जीलाच द्यावी लागतात, असा म्हाडामध्ये नियम आहे. आणि म्हणून कुठेतरी ही जी काही घरे आहेत ज्यांची करोडच्या करोडीची किंमत आहे त्या घरांच्या किमती कुठेतरी वाढल्याचं दिसून येत आहे. ते एल आय जीला परवडत नाही असं अनेकदा बोललं जाते.
महत्त्वाचं मित्रांनो, जी काही म्हाडाची लॉटरी आलेली आहे त्या लॉटरीमध्ये चारही उत्पन्न गटासाठी घरे उपलब्ध करून दिलेली आहेत. आपण पाहिलेलं आहे ई डब्ल्यू एस अर्थातच अत्यल्प उत्पन्न गट, एल आय जी अर्थातच अल्प उत्पन्न गट, एम आय जी अर्थातच मध्यम उत्पन्न गट आणि एच आय जी अर्थातच उच्च उत्पन्न गटासाठी म्हाडाच्या लॉटरीतून घरे उपलब्ध केलेली आहेत. या ठिकाणी तुम्हाला अगदी वन आर के पासून ते थ्री बी एच केपर्यंत प्रशस्त अशी घरे उपलब्ध केलेली आहेत. आणि म्हणून अनेकांच्या मनात उत्सुकता होती की सर ही लॉटरीच्या संदर्भात मला काही माहिती असेल तर सांगा. तर जे काही ठिकाण आहेत मित्रांनो, आपण वेगवेगळी ठिकाणं पाहिलेले आहेत. त्याच्यामध्ये मरीन लाईन्स हे एक ठिकाण आहे अतिशय महत्त्वाचं, ताडदेव आहे ख्रिश्चन टावर, दादरमध्ये घरे आहेत जे स्वगृह सोसायटी आहे, कुर्ल्यामध्ये घरे आहेत, बोरिवली, गोरेगाव, मानखुर्द, विक्रोळी अशा सगळ्याच ठिकाणी ही घरे उपलब्ध केलेली आहेत, जी सर्वसामान्यांना घरे घेण्याची संधी उपलब्ध केलेली आहे. तर या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला जे काही घरांच्या किमती आहेत ते अगदी एकोणतीस लाखापासून ते दीड कोटी, दोन कोटी, चार कोटी, पाच कोटी, सात कोटीपर्यंत ह्या घरांच्या किमती ठेवण्यात आलेल्या आहेत. आता फक्त एवढंच की अत्यल्प उत्पन्न गटासाठी खूप कमी घरे या लॉटरीमध्ये उपलब्ध केली असल्यामुळे तो गट कुठेतरी नाराज असल्याचं दिसून येते. अहो तीनशे ते साडेतीनशे घरे या ठिकाणी उपलब्ध आहेत, त्याच्यामुळे अत्यल्प उत्पन्न गटासाठी खूप नाराजीची गोष्ट असल्याचं अनेकदा बोललं गेलं आहे. पण L I G L I जीसाठी खूप चांगली संधी या लॉटरीमध्ये उपलब्ध आहे, जे तुम्हाला साधारणतः ती पस चाळीस लाख किंवा पन्नास लाख किंवा साठ सत्तर ऐंशी लाखापर्यंत काही ठिकाणी घरे उपलब्ध आहेत. जसं मी सांगितलं कन्नमनगर विक्रोळी हे लोकेशन बऱ्यापैकी चांगलं आहे. जे ओबेरॉय हॉलच्या समोर जे शिवधाम आहे, मालाड ईस्ट, दिंडोशी, याही ठिकाणची घरे खूप चांगली आहेत. टू बी एच के सगळी घरे आहेत मित्रांनो, अवघ्या ते पंचावन्न लाखापासून पुढे ही घरे उपलब्ध आहेत. आणि त्याच्याशिवाय दादर यासारख्या ठिकाणी घरे आहेत, गोरेगाव यासारख्या ठिकाणी पी एम ए वाय अर्थातच प्रधानमंत्री आवास योजनेची घरेसुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत, जी फक्त बत्तीस लाखाला उपलब्ध केलेली आहेत. आणि हा प्रकल्प सगळ्यात परवडणारा प्रकल्प ठरला आहे मित्रांनो. मागच्या लॉटरीमध्ये सुद्धा पी एम ए वायचा प्रकल्प हा हॉट डेस्टिनेशन होता. यावेळेस अवघ्या बत्तीस लाखामध्ये तुम्हाला तीनशे बावीसचा कार्पेट एरिया मिळतोय, हे सुद्धा खूप चांगली गोष्ट आहे. तिथे तुम्ही नक्कीच आज आज नशीब आजमावा. जे जे पी एम ए वायसाठी केपेबल आहेत, पी एम ए वायची सगळे पात्रता आणि अटी पूर्ण करतायत, त्यांना मात्र या गोरेगावच्या स्कीम कोड क्रमांक चारशे बारा अ मध्ये खूप चांगली संधी मिळणार आहे. त्याशिवाय खडकपाडा दिंडोशी आहे मित्रांनो, त्याही ठिकाणी आम्ही साईट व्हिजिट केलेली आहे, शिवधामला साईट व्हिजिट केलेली आहे, गोरेगावला साईट व्हिजिट केलेली आहे, कुर्ला असेल, मरीन लाईन्स असेल, विक्रोळी असेल किंवा बोरिवली असेल, अशा सगळ्या ठिकाणी साईट व्हिजिट करून आपण सातत्यानं सॅम्पल फ्लेअर किंवा इतर माहिती आम्ही देण्याचा सातत्यानं प्रयत्न करत आहोत. आणि तुम्ही सुद्धा मित्रांनो आमच्या चॅनलला खूप चांगला प्रतिसाद देत आहात. आज आपल्या चॅनलने एक लाख पंच्याऐंशी हजार सबस्क्रायबरचा टप्पा पार केलेला आहे आणि म्हणून कुठेतरी हे सर्व शक्य झाले मित्रांनो, हे फक्त तुमच्यामुळं. आणि पुन्हा एकदा मी तुमचं खरंच आभार मानतो की तुम्ही आमच्या चॅनलला एवढं प्रेम करताय, तुम्ही आमच्या चॅनलवरती एवढं विश्वास दाखवताय, तुम्ही आमच्या चॅनलला एवढे व्ह्यूज देतायत, तुम्ही आमच्या चॅनलला एवढं पसंत करतायत आणि ही आमच्यासाठी नक्कीच खूप चांगली गोष्ट आहे, जेणेकरून याच्यातून आम्हाला एक उत्साह मिळतो, ऊर्जा मिळते पुढे काम करण्याची. आणि त्याच्यामुळे कुठेतरी तुमचाच हा आशीर्वाद आहे मित्रांनो, तुमच्या आशीर्वादामुळेच आम्ही हे सगळे कामं करू शकत आहोत आणि म्हणून यापुढे सुद्धा आम्ही सातत्यानं काम करणार आहोत. भले काही अडचणी असतील, काही बरेच इश्यू असतात, ते सुद्धा फेस करून आम्ही सातत्यानं पुढे सुद्धा जेवढं शक्य होईल तेवढे आम्ही सगळे म्हाडाचे किंवा सिडकोचे अपडेट देण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहोत. म्हणून आज आपण एकंदरीत आपल्या चॅनलने जे काय एक लाख पंच्याऐंशी हजार टप्पा पार केला आहे त्यानिमित्ताने मला बोलावंसं वाटलं मित्रांनो, कारण हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे की तुमच्यामुळेच हे आम्हाला सगळं आम्ही आता ज्या ठिकाणी फिरतोय, ज्या ठिकाणी काय काय हे करतोय ते तुमच्यामुळे होतंय. अनेक जण आम्हाला सुपर thanks देत आहेत. रिसेंटली आम्हाला बऱ्याच जणांनी सुपर thanks दिले. सुपर thank पण खूप चांगला ऑप्शन आहे मित्रांनो. तुम्हाला वाटलं की आर के प्रॉपर्टी न्यूजला आम्हाला चाळीस रुपये द्यायचे, तीस रुपये द्यायचे, वीस रुपये द्यायचे, दहा रुपये द्यायचे, तुम्ही नक्की सुपर thank देऊ शकता. त्याच्यामुळे काय होईल की आम्हाला एक आर्थिक हातभार लागतो. ज्या ज्या ठिकाणी आम्ही जातो, ज्या ठिकाणी साईट व्हिजिट करतो, असं नाही की आम्हाला प्रत्येक ठिकाणी सगळ्या सुविधा उपलब्ध असतातच. आणि कुठेतरी सुपर थँकच्या माध्यमातून सुद्धा अनेक व्ह्युअर्स आहेत, आपले सबस्क्रायबर आहेत, जे आम्हाला सातत्यानं मदत करत असतात. आणि म्हणून या मदतीमुळेच आम्ही कुठेतरी अशा ठिकाणी येऊन सगळे लोकेशन, सगळे सॅम्पल फ्लॅट, सगळी माहिती देण्याचा सातत्यानं प्रयत्न करत असतो. यापुढे सुद्धा आपलं सहकार्य असंच राहू द्या मित्रांनो, आणि यापुढे सुद्धा आम्ही असंच सातत्यानं काम करत राहू. जेवढे काही सिडकोचे, जेवढे काही आता अपकमिंग जर तुम्ही विचाराल, अपकमिंग आता म्हाडाची कोकण मंडळाची लॉटरी येण्याची शक्यता आहे. सिडकोची तीन हजार दोनशे घरांची लॉटरी आता जाहीर होईल. त्याशिवाय सिडकोची बुक माय सिडको होम किंवा सिलेक्ट माय सिडको होम ती सुद्धा लॉटरी दिवाळीपूर्वी जाहीर होईल असं बोललं जातंय. आम्ही त्याचा सातत्यानं पाठपुरावा करतोय किंवा कोकण मंडळाचा आम्ही सातत्यानं पाठपुरावा करतोय. कोकण मंडळाची लॉटरीसुद्धा रिसेंटली काढली जाण्याची तयारी म्हाडात सुरू असल्याचं आम्हाला समजलेलं आहे. म्हणून एकंदरीत बऱ्याच लॉटरीज आहेत येणाऱ्या काळामध्ये आणि बऱ्याच शासकीय योजना आहेत मित्रांनो, ज्या तुमच्यापर्यंत पोहोचवणं अतिशय आवश्यक आहे. कारण सध्या मुंबईमध्ये जे काही लॉटरी सुरू आहे त्या लॉटरीमध्ये नक्कीच तुम्ही अर्ज करा. बऱ्यापैकी ज्या ज्या ठिकाणी किमती कमी आहेत आम्ही तिथे सुद्धा माहिती दिली, तिथे सुद्धा साईट व्हिजिट केलेली आहे. मित्रांनो एक लाख पंचवीस हजार काय तर तुमचा आशीर्वाद असेल तर दोन लाख सबस्क्रायबरचा टप्पा आपण आताच मुंबईच्या लॉटरीच्या वेळेस नक्कीच पार करू शकतो, फक्त केवळ आणि केवळ तुमच्यामुळं. म्हणून मित्रांनो यापुढे सुद्धा तुम्ही काही अडचण असेल कमी कमेंट करा, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती तुम्ही जॉईन होऊ शकता. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, किंवा जे कोणी आदित्य इंटर एंटरप्राइजेस आहेत त्यांना मी रिक्वेस्ट केली की प्लीज तुम्ही लोकांचे फॉर्म भरण्यामध्ये मदत करा. जे कोणी I C T sale असेल म्हाडाचा, आम्ही त्यांच्याशी सातत्याने संपर्कात असतो की आमच्याकडे व्ह्युअरच्या तक्रारी येत आहेत, ते सुद्धा आम्हाला सातत्यानं कोऑपरेट करण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि म्हणून कुठेतरी आता आम्ही सातत्यानं I C T सेलमधून जशी माहिती मिळेल किंवा जे काही कॉपरेशन मिळेल ते आम्ही घेऊन सातत्याने या मुंबई लॉटरी संदर्भातले अपडेट किंवा ज्या काही अडचणी आहेत त्या सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.